नमस्ते माझ्या भावांनो, बहिणींनो. आज मी जे काय बोलणार आहे ते एक लहान मुलगी, चिमुकली मुलगी आहे. मालेगाव प्रकरण खूप विचित्र घडलेलं आहे. असं बघायला गेलं तर म्हणजे ना, असं ऐकायलासुद्धा अंगावर आपल्या काटा फुटतो. विचार करायची गोष्ट आहे. एक लहान मुलगी, 3.5 या 3.5 वर्षाची मुलगी, तिला काय माहीत असं हे सगळं? हं? तिला माहीत असेल का माझ्या संग असं होणार आहे म्हणून? भावांनो, लय वाईट वाटते, म्हणजे लय म्हणजे लय वाईट वाटते. तिला न्याय भेटाय पाहिजे. आणि जे सगळे दुनिया तिचे गाववाली, सगळी तिचे गाववाली तिच्यासाठी झटतात ना, ते खूप म्हणजे खूप खूप भारी वाटतं एकदम. ते सगळं अख्खं गाव, ऑल इंडिया, ऑल इंडियाची माणसं सगळी तिच्या संगती आहेत. आम्ही सुद्धा तिच्या संगती आहे, त्या मुली संगती. जे त्या निर्णय होईल ते चांगलाच व्हायला पाहिजे. त्याला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, कारण की पुन्हा पुन्हा कोणा असं दुसरं होणार नाही. हे वाढत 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 चालले आहेत. कायद्याचा कसलाही धाक नाही राहिला. कायदा आहे या नाही कसला धाक नाही राहिला. पहिली गोष्ट, ह्याला असं वाटतं की कायदा म्हणजे काहीच नाही, खेळ वाटतोय. आज विचार करायची गोष्ट आहे, पूर्ण विचार करायची गोष्ट आहे. हे कायदा काय असतो ह्याला अजून काही कळलं नसेल. ह्याने एवढा मोठा कृत्य केला, त्याला काय वाटलं कोणी बघितलं नसेल? हां, विचार करा. त्याच्या घरी आई, बहीण कोणीतरी असेल ना. तिला करताना त्याला त्याचा हात पीत काय कापलं नाहीत करताना, की कसं त्या लहान मुलीला मारावं म्हणून? हां, अरे आपण जर फटका देतो लहान मुलाला, आपण जर आपल्या प्रेमाने आपल्या पोराला, तर आपल्या किती वेळा तर वाईट वाटतं. विचार करायची गोष्ट आहे. आज त्या मुलीला तुम्ही एवढं मारलं, तिच्या संग अत्याचार केला, तिला तू झाडात टाकून दिलं, तिच्या जीवाला काय वाटलं असेल? त्या पोराचे जे कोणी असं केले त्याला लाज नाही वाटली कोणाची थोडीशी पण? आणि मला तर असं वाटतं त्याला भर चौकात नंगा करावं आणि खालनं मिरचीच्या धुऱ्या द्यावं चांगल्या, 2 दिवस लगातार असं करायला पाहिजे. खरं सांगते, हे आहे ना, हे आता लोकांना काय वाटते, कायदा म्हणजे त्यांना हातात त्यांना काहीच वाटत नाही. म्हणून असं काय करायचं, असं काय झालं ना लगेच पकडायचा आणि असं झाडात टांगायचा आणि खालनं मिरचीच्या धुऱ्या द्यायच्या. 2 दिवस चांगल्या मिरचीचा धुरा देऊन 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 त्याला नको नको करायला पाहिजे. एवढा त्रास, जेवढा त्या पुऱ्याला त्रास झाला ना, त्याच्या आत्ती ह्याला त्रास द्यायला पाहिजे. ह्याला लगेच एका गपकिसून ह्याला फाशी नाही द्यायला पाहिजे, अजिबात नाही लगेच फाशी. ह्याला 4-5 दिवस चांगला तडपवायला पाहिजे, उग्रं नागरं करून चांगलं सपाट्याने हाणायला पाहिजे चांगलं. लाज वाटत नाही का रे भडव्या तुला? हा, एक लहान मुलीसाठी तू लहान मुलीला असं तू केलं, त्या मुलीने दुनिया काय बघितलीच नाही, दुनिया काय असते त्या मुलीने काहीच बघितलं नाही. बाई, ऐकून किती वाईट वाटते ग बाई, खरं सांगते. एखाद्याचा जीव घेणं, एक मुंगी मारायला सुद्धा 10 वेळा विचार करायला लागतो. हां, तुम्ही आज एवढ्या लहान मुलीचा चिमुकला जीव घेतला, तिच्या संग अत्याचार केला, तिला त्या झाडीत टाकून दिलं. हां, त्या बिचाऱ्याच्या आईला काय वाटत असेल? आज माझ्या पोरापासून मी 2 दिवस लांब आली तर 2 दिवस मी लढतीय. माझं पोरगं तर मोठं आहे, तरीसुद्धा मला किती काळजी आहे माझ्या जीव, माझ्या लेकराची. माझ्या लेकरामुळे मी 2 दिवस झालं नीटनीट जेवत नाही. बाबा, माझं लेकरू जेवलं का नाही जेवलं? एक आईचं काळीज काय असतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हां, विचार करायची गोष्ट, त्या माऊलीला काय वाटत असेल? आज तिचा पोटचा गोळा भर दगडांची चिचून तिला मारली. तिच्या आईच्या जीवाला काय वाटत असेल? ते आईचा आत्मा काय म्हणत असेल? विचार करायची गोष्ट आहे. हां, आपलं लेकरू जर कुठं चुकलं बिकलं, कुठं गेलं 2 तासासाठी, तर आपल्या किती एकदम आग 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 होती निसते एकदम आपल्या अंगाची. हां, होती का नाही सांगा? त्या माऊलीला काय वाटत असेल? त्या बापाला काय वाटत असेल? हां, विचार करायची गोष्ट आहे एकदम. त्या पोरीला, चिमुकलीला काय वाटलं असेल की बाई, मी आता खेळायला चालली, आता हे लास्टचं माझं खेळणं आहे. तिच्या मनी नसन, ध्येनी नसन, काहीच नसन. दिलं असेल तिला एखादा चॉकलेटचा बहाणा, तिला गोड बोलून बोलून घेतले असेल. काय रे बाबा, असं नव्हतं करायला पाहिजे. खरं बघायला गेलं तर काय भेटलं? हं? त्या चिमुकलीचा जीव घेतला. अरे भाड्या, तुला काय भेटलं रे तिला मारून? काय भेटलं तुला? हां, कसला सूळ उगवला तू? तुझी दुश्मनी काय असेल ते तू मोठ्या माणसासंग कर ना, काय करायचं ते. पण त्या लहान लहान मुलासंग करून काय भेटलं? मला खरंच अशा लोकांना लय असं वाटतं की नागरा करू करू मारावं. लय विचित्र लोक आहेत, विचित्र. एक ना एक, एक ना एक, एक ना एक, रोज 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 काय ना काय गुन्हा ऐकाय भेटतोय, रोज काय ना काय काय. आता मला तर असं वाटतंय की ह्या माणसा जो कोणी आहे भरवा हा, त्याला भर चौकात नंगा करून त्याच्या आता तर बोलली असते, पण जाऊन दे. चांगल्या मिरच्या चांगल्या फटा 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 त्याला नाक असं वरपट टांगून खालनं वरनं त्याला मिरच्या चांगल्या धुऱ्या दिल्या असत्या आणि तरपू तरपू मारला असता. हा, आणि भलभलसा मिठाच्या निसता पट्ट्यानी हाणला असता. असं कोणी नंतर करणार नाही. ह्याला फाशी द्या, फाशी द्या. फाशी देऊन पटकन त्याला मारायला नाही पाहिजे. फाशी काय 2 मिनिटात तो मरण फाशी दिल्यानंतर. त्याला पण तरपून द्या ना जरा. आ, त्याला तरपुल्याशिवाय तो पण येणार नाही. आणि अशी अजून अजून अशी कशी लोक आहेत, कुणावर भरोसा कराव आणि कुणावर नाही. हां, त्यापेक्षा त्या माणसापेक्षा जनावरं बरी. हां, लाज वाटाय पाहिजे रे, लाज वाटाय पाहिजे. खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चाललंय आता आजकाल, मी लय ऐकलंय. कुठं रातचं इंदाचं जायची सोय नाही राहिली. हां, एवढं एवढं परेशान करतात का, एवढं वाईट वाटतंय ना सगळं बघायला गेलं ना. 2-3 दिवस झालं मी म्हणते व्हिडिओ बनवीन बनवीन बनवीन, पण मी म्हणते चल जाऊन बनवीन ते बनवते. म्हणलं चला आज बनवून टाका व्हिडिओ. पण मला असं वाटतंय की मला खरं सांगते, एवढं वाटतं की त्याला नंगा करावं भर चौकात आणि धुऱ्या द्यावा चांगल्या, खालनं वरनं धुऱ्या द्यावा मिरचीच्या, मिऱ्या बिऱ्या टाकून चांगलं त्याच्या गांजीची आग व्हायला पाहिजे चांगली खालनं वरनं. हां, आणि त्याचं ते सामान आहे ना ते कापाय पाहिजे खसा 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 एकदम बिलट्याच्या पानाने एकदम, तेव्हा त्याला कळत. आणि ते बी रोज त्याला एक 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 ब्लेड मारायला पाहिजे आणि दगडान चिचू चिचू त्याचं डोकं फोडायला पाहिजे. लाज नाही वाटली का रे नालायका? हा, बेशरम कुठला. आ, तुझ्या लेकरासारखी हाय. आ, तुला वाटलं नाही ती माझ्या लेकरासारखी असन, बहिणीसारखी असन? हा, अरे त्या लेकरामध्ये, लहान लेकरामध्ये भगवान असतो. त्या चिमुकलीला काय वाटलं असं? हां, ती खेळा आली, तू तिला चॉकलेटचा बहाणा केला असेल, कुठं काय केला असेल, ती बिचारी आली तुझ्या मागं मागं. लेकराची जात कशी असते, एक चॉकलेट दिल्यानंतर येतच ना. आता मी का होईना माझ्या भावाच्या घरी जाते, माझ्या भावाच्या दोन मुली आहेत, त्यांना पण मी आशाने त्यांना बोलवते, ते येतात माझ्याकडे. आता मी त्यांना सांगून आली, बायांनो कुठं जाऊ बिऊ नका गं बायांनो, ते बघितलं असं असं झालंय, अजिबात जाऊ नका गं चिमुकल्यांनो, कोणाचं काही खाऊ नका गं बायांनो. तर मला काही लागलं बिगलं तर पप्पाला सांगा, मम्मीला सांगा, मला सांगा, येसला पण सांग, पण कोणाच्या मागं जायचं नाही. कोण म्हणा जा बाय 10 रुपयाचं माझं काही ना काही सामान घेऊन ये, अजिबात दुकानात जायचं नाही. सरळ म्हणायचं आमच्या मम्मीने पप्पाने आम्हाला मना केलाय, ती राग आला चालेल, पण बाबा लय विचार करायला लागतो रे, लेकरं सांभाळायचं मला काय खायचं काम नाही. आजकाल असं वाटतंय की काय करावं काय नाही ते एकदम किती वाईट वाटतंय नाही बोलताना, म्हणजे ऐकण्यासुद्धा खूप वाईट वाटतंय एकदम. मला तर एवढं वाईट वाटलं सांगायला नको भावांनो, मला तर म्हणजे डोकं चालत नाही एकदम. मी असं पण ऐकलंय की ती मुलगा त्यांची तर पहिला राहत होता, त्यांचं काय भांडण झालं म्हणून त्यांनी सूर उगावला, बदला घेतला. पण असला कसला बदला घेतला बापरे. हां, आपण म्हणजे कोणाला आसरा दिला, त्यांनी आसऱ्याचं असं फळ दिलं. एक तू लहान मुलीला गोड बोलून तिचा तू अत्याचार केला, तिला मारून टाकलं, तिला झाडीत झुरीत मारून टाकलं. हां, किती म्हणजे ऐकायला म्हणजे कसं वाटते ना. आणि वाटतं त्या मुलाला, मी हे पण ऐकलं त्या मुलाला आईबाप पण नाहीत वाटतं. हां, त्याचे संस्कार कसे असतात बघितलं का? हां, त्याला लाज नाही वाटली थोडीशी पण, कसं करावं असं लहान लेकराला. तुझी आणि त्या त्या माणसाची काही दुश्मनी असेल तर तुम्ही आपसमध्ये निपटायची होती ना. तुम्ही लहान मुलाला तुम्ही का टार्गेट बनवलं, काय भेटतंय? खरं बघायला गेलं ना तर आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये आता लय चाललंय, खूप मी बघितलंय, ऐकलंय सुद्धा, आणि खूप चाललंय. आता मी बघा सायको आहे एक नंबरचा, त्याला लाज नाही वाटली थोडीशी पण, कसं करावं कसं नाही म्हणून. हां, म्हणजे खूप विचित्र लोक आहेत, खूप म्हणजे खूप. आजकाल तुमच्या पण मुलांना सांगते, तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या मुलांना सांभाळून ठेवा, कुठं जाऊ नका देऊ. कोणाला पण आपल्या घरामध्ये ठेवता येतं 10 वेळा विचार करत जावा की त्याला ठेवायचं का नाही ठेवायचं, आपल्या मुलासंग कुणाला पाठवायचं का नाही पाठवायचं, आपल्या घरी कुणाला बोलवायचं का नाही बोलवायचं, हे विचार करून तुम्ही करत जावा भावांनो. कारण ह्या दुनियामध्ये कोण कसं आहे हे सांगता येणार नाही. आपल्या आपल्या स्वतःच्या लेकरावर तुम्ही ध्यान ठेवा, कोणाचं पण चॉकलेट नको काय नको, आपल्या मुलाला तुम्ही शिकवून ठेवा. अजिबात कोणाचं चॉकलेट घ्यायचं नाही, ना कोणाच्या मागं जायचं नाही. कोण म्हणा की तुझ्या बापाने तिथं बोलावलं, तुझ्या आईने तिथं बोलावलं, अजिबात जायचं नाही. लहान मुलांना सुद्धा खास करून मी सांगते, बाळांनो आई बापाचं ऐका, कुठं जायचं नाही, कुणाचं चॉकलेट घ्यायचं नाही, लोकं फसवत्यात, लोकं मारून टाकत्यात, अजिबात जायचं नाही, अजिबात कुणाच्या बाथरूममध्ये यायचं नाही. आपले जे आई वडील सांगतात तेच ऐकायचं.
लक्षात ठेवा माझ्या बाळांनो, ठीक आहे. आता बघा, मी मुंबईला आली तर माझ्या भावाला सांगितलं, बाबा पोरींकडे लक्ष ठेवू, पोरींना कुठं पाठवू नको. त्या पोरींना पण सांगून आली, ए पोरींनो कुठं जाऊ बिऊ नका गं म्हणलं, बघा असं असं झालंय. नाही आत्या, नाही आत्या, पोरी जाणार नाहीत कशा कुठं, पण शेवटी कसं लहान लेकरू आहे शेवटी व लहान लेकरू कसं आहे, एकामेकाच्या नादाने पळतं, चॉकलेट मला दिल्याच्या बहाण्याने पळतं. आता त्या पोरींना पण सांगितलं मी, माझ्या भावाच्या पोरीला पण, बया तुझं कोण ओळखीचं असन, ती म्हणा तुझ्या पप्पांनी तिथं बोलावलंय तुला, इथं बोलावलं तुझं तिथं बोलावलं, काय का असं अजिबात जायचं नाही. मी काजलला, सलोनीला, येसला, ओमला सगळ्यांना सांगितले, कोणाच्या संग रातचं इंदाचं जायचं नाही, कोणाला घरी घ्यायचं नाही, कोणासंग मस्ती करायची नाही, कोणासंग हे नाही करायचं, अजिबात नाही काय करायचं, लांब राहायचं चार हात. नको म्हणायचं आम्ही चटणी भाकर आपल्या घरामध्ये खाऊ, पण अजिबात कोणाचं जायचं नाही भावांनो. आपल्या पोरांकडे लक्ष राखा. आता मी काय 2 दिवसासाठी मुंबईला आले, पण माझं काळीज आहे, मी सारखं माझं येत नाही माझ्या पोराचं मला धाव धरतं, बाबा लेकरू एकटंच आहे, लेकरू भावाकडे गेलं का नाही गेलं, भावाने त्याकडे लक्ष राखलं का नाही राखलं, काय होतंय काय नाही, किती टेन्शन. पोराचा फोन आला तरी मला टेन्शन येतं. हां, मी स्वतःहून फोन करते तेव्हा म्हणते, येस बाबा फोन झाला फ्री झाला तर निसान हाय बाय करत जा, बरोबर आहे का? काम नसलं तर नका ना, निसान हाय बाय करत जा बाबा. मी पण सकाळी उठले की पोरा फोन बिन करते, पण पोरगं कधी कॉलेजला जायचं म्हणतो, मग मी इथं आहे, मी तिथं आहे, तर थोडंसं मनाला शांत वाटतं माहिती आहे का. भावाच्या पोरांना पण फोन करते मी, पोरीनो बरं आहे ना बाई, तुम्ही ठीक आहे ना बाई, शाळेत जावा बरोबर, कुठं जाऊ नका, कोणाच्या मागं जाऊ नका, कोणाचं काही घेऊ नका, हे सगळं पोरांना मी विचारते. तुम्ही पण आपल्या लेकरांकडे लक्ष द्या. आणि बाबांनो असं होणार नाही पाहिजे. ह्या मालेगावचं जो झालं आहे ना प्रकरण, हे अख्खं महाराष्ट्र हादरले. आणि बघायला गेलं ना ते हा माणसाला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, आणि त्याला लगेच फाशी नाही द्यायला पाहिजे, 2 दिवस त्याला मिरचीचा धुरा द्यायला पाहिजे, चांगला खालनं वरनं त्याला चांगलं हे व्हायला पाहिजे. आणि त्याचा जो प्रायव्हेट पार्ट आहे त्याला कापाय पाहिजे खासा खासा, त्याशिवाय त्याला जमणार नाही एकदम. लाज वाटत नाही का रे नरसाळ्या तुला, हा ठोंबिया, हा शरम नाही तुला, कसं लहान लेकरा संग असं करावं म्हणून. आणि खरोखर सांगते, लय वाईट वाटतं ऐकून एकदम, अख्खं महाराष्ट्र हादरले माहिती आहे का. अख्ख्या महाराष्ट्रात लेकरांना भीती वाटायला लागली, कुठे एकटं जायचं नाही. अरे जे चांगलं त्या संग पण लेकरं आम्ही पाठवणार नाही आता इथनं पुढं, माहिती आहे का. कारण की लेकरांना किती भीती वाटायला लागली, लेकरं ते हादरले पोरं की बाबा नको रे बाबा, नको रे बाबा, लेकरं एवढे हादरल्यात. हां, आता मी आल्यापासून बघते लोकांच्या, म्हणजे आता बोलणं चालणं होतं एका संग एका संग, तो लोक म्हणजे बघायला गेलं ना तर किती हादरत्यात माहिती आहे, लोक फार हादरून गेल्यात की आपलं लेकरू कोणाकडे नाही पाठवायला पाहिजे बाई, नको गं बाई डोक्याला ताप नको. घरात पण कोणा कोणी घेत नाही, मी तर माझ्या घरात कोणा घेत पण नाही बाई, मला घरात पण कोणी नाही पाहिजे, तिकडं बाहेर भेटा, तुमचा मसाला काय असेल ते सगळं बाहेर भेटा, घरात पण मी कोणा बोलवत नाही आता बाई, मी एकटी राहते, मला उद्या काय झालं तर कोण आहे बघा इथं, बरोबर आहे का ना, कोणाचा काय भरोसा, म्हणून घरात पण दोस्ती नको.
बाहेर बाहेर बाहेर. मला तुमच्या पण घरी नको, तिकडं बाहेर बाहेर. मी आता बघितलं ना, मसाला द्यायला पण गेली लोकांकर, त्यांच्या घरी पण नाही गेली बाई मी. मी त्यांना बाहेर बोलावलं, नको बाई कुणाच्या घरी. आणि इथनं पुरं मी कुरेल करून मसाला देऊन टाकणार, कुणाच्या घरी बिरी जायचं नाही, काहीच नाही बाई. कधी काय होईल सांगता येणार नाही, माहिती आहे का? भावानं काय माझं चुकलं असेल तर माफी असावी आणि उशिरा व्हिडिओ बनवल्याबद्दल पण माफी असावी, ठीक आहे. तर चला भावानं बहिणींनो, आपल्या आपल्या लेकराची काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या. हे दुनिया लय अलग टाईपची झाली. एखादी व्यक्ती जर माहीत मोहरं जात असेल ना, त्याला मागं कसं खेचायचं हे आपल्या भारतातल्या लोकांना विचारून घ्या. आता मी का व्हायना तुम्हाला उदाहरणार्थ मी सांगते तुम्हाला, मी का व्हायना बिझनेस करते, मला नवऱ्याचा नाही आधार, कोणाचा आधार नाही, एक रुपयाचा आधार नाही. मी जर मसाला विकते, करून खाते, त्यात पण लोक किती उंगल्या करतात मला, बघितलं, खूप उंगल्या करतात. पण घेणारे लोक घेतात माझ्याकडून मसाला, खूप प्रेम देतात मला, त्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते भावानो. ज्याला कोणाला काय घ्यायचं असेल, काय असेल, बिंदास घ्या. मी कधी कोणा फसवणार नाही, तसलं काय नाही बाबा. आपलं कसं आहे, देवाचं नाव घेऊन मी करते, देवस्वामींचं नाव मी करते, काय असेल ते. पण एकामेकावर जळू नका रे, हे असं असं कृत्य करू नका, माहिती आहे, कृत्य करू नका. मला पण खूप सारे धमक्या आल्यात, तुम्हाला सांगू का, मी नाही तुम्हाला सांगत, खूप धमक्या येतात माझ्याकडे, प्रूफ आहे सगळं. पण मी म्हणते जाऊन दे, काय सांगू कोणाला. पण हे ना लपून नाही ठेवायला पाहिजे, हे आपलं कोणाला कोणाला उगीच दाखवायला पाहिजे. मी हे ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण मी पण गप नाही बसन. मी पण तुम्हाला सांगते काय का असाना, कोणी बी मला त्रास देते त्याचं नावासकट मी हे करणार एकदम, ठीक आहे. चला भावानं, काही चुकलं असेल तर माफी असावी. पुन्हा भेटूया, बाय.